Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
देशाच्या अनुक्षेत्रात माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांचे योगदान मोलाचे, सहाय्यक शिक्षक बशीर मुजावर यांचे मत. साधी राहणी आणि उच्च विचार या विचारसरणीमध्ये जन्माला आलेले केरळमधील doctor A P J Abdul Kalam यांनी आपल्या क्षेत्रामध्ये देशाला अणुक्षेत्रामध्ये भरीव कामगिरी करून दिली आहे. आज देश अब्दुल कलाम यांच्या अणुक्षेत्रातील योगदानामुळे सुरक्षा क्षेत्रात सुखी आहे. भारताच्या राष्ट्रपती पदावर असताना कलाम यांनी लोकतंत्राबरोबर शिक्षण क्षेत्राला जादा महत्त्व देऊन भारताला सुजलाम सुफलाम बनवण्यासाठी मोलाचे योगदान दिले असल्याचे मत बोरगाव येथील सहाय्यक शिक्षक बशीर मुजावर यांनी व्यक्त केले. ते बोरगाव येथील doctor A P J Abdul Kalam youth foundation आयोजित कलाम यांच्या पुण्यतिथी कार्यक्रमात बोलत होते. बोरगाव येथे doctor A P J Abdul Kalam youth foundation यांच्या वतीने मिसाईल मॅन भारताचे माजी राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam यांची नववी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी समाजाचे ज्येष्ठ नागरिक इलाई कापसे यांनी कलाम यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष बशीर मुजावर सर म्हणाले, doctor A P J Abdul Kalam यांनी आपल्या देशासाठी अणुक्षेत्रात भरीव कामगिरी बजावली आहे. त्यानंतर अखंड भारतात देशात त्यांना मिसाईल मॅन या नावाने ओळखले जात असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी इलाई कापसे, बशीर मुजावर, मुन्ना जमादार, भैया अफराज, टिपू अफराज, अब्दुल शेख, अहमद अली मोमीन, मकानदार, तोशिफ अफराज, इरफान अफराज, सोन्या अफराज, रमजान शेख, सलमान अफराज, मिरासाब अफराज यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. तर शेवटी आभार doctor A P J Abdul Kalam फाउंडेशनचे अध्यक्ष फिरोज अफराज यांनी मानले. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.